दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थातच ए आय आणि मशीन लर्निंगच्या युगात शिक्षकांनी अध्यापन आणि संशोधनामध्ये नवीन तंत्रज्ञानाचा वापर करावा, असं आवाहन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांनी केलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील भाषा आणि वाङ्मय संकुलातर्फे पीएम उषा निधी अंतर्गत पाच दिवसीय अध्यापक विकास कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. याप्रसंगी अध्यक्षस्थानावरून कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर महानवर बोलत होते. यावेळी प्रकुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, प्रमुख अतिथी मुंबई येथील वाणिज्य व्यवस्थापनाचे प्राध्यापक डॉक्टर रिंकेश छेडा, भाषा आणि वाङ्मय संकुलाचे संचालक डॉक्टर गौतम कांबळे, कार्यशाळेचे समन्वयक डॉक्टर तानाबाई पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी कार्यशाळेचे समन्वयक प्राध्यापक विजयकुमार झुंबरे यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि स्वागत केलं. डॉक्टर छेडा यांनी शिक्षकांच्या या विशेष कार्यशाळेमुळे निश्चितच फायदा होणार असल्याचं सांगितलं. अशा या कार्यशाळेमुळे शिक्षकांना नवनवीन अध्यापन कौशल्य प्राप्त होतात, तसंच त्यांचा मानसिक विकासही चांगला राहतो, असं त्यांनी सांगितलं. डॉक्टर गौतम कांबळे यांनी पीएम उषा योजनेअंतर्गत अध्यापक विकास कार्यशाळा आयोजनाची भूमिका स्पष्ट केली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापिका ममता बोल्ली आणि प्राध्यापिका श्रुती देवळे यांनी केलं, तर आभार डॉक्टर तानाबाई पाटील यांनी मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.